दोन शब्द सांगणार आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, गुरुजन वर्ग आणि माझे बालमित्रांनो, आज मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती आहे. भारतीय प्रजासत्ताक दिवस हा भारताच्या प्रजासत्ताकाचा दरवर्षी 26 जानेवारी या दिवशी पाळला जाणारा राष्ट्रीय दिन आहे. भारताची राज्यघटना संविधान समितीने 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारली व ती 26 जानेवारी 1950 रोजी अंमलात आली. जवाहरलाल नेहरू 26 जानेवारी 1930 रोजी लाहोर अधिवेशनात तिरंगा फडकवून पूर्ण स्वराज्याची घोषणा केली होती. त्याची आठवण म्हणून 26 जानेवारी हा दिवस राज्यघटना अंमलात आणण्यासाठी निवडण्यात आला. आपण ज्याप्रमाणे धार्मिक सणवार, उत्सव हे मोठ्या आनंदाने, कौतुकाने, उत्साहाने साजरे करतो, त्याप्रमाणे व संपूर्ण भारतवासी काही राष्ट्रीय सण सुद्धा साजरे करतो. त्या राष्ट्रीय सण सुद्धा साजरे करतो. राष्ट्रीय सण सुद्धा साजरे करतो. राष्ट्रीय सण सुद्धा साजरे करतो तो 26 जानेवारीला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज 26 जानेवारी आपला प्रजासत्ताक दिन. या दिवशी आपण आपला देशाच्या स्वातंत्र्याचा व संविधान जन्मदिन साजरा करतो. 1947 मध्ये झाला. देश ब्रिटिशांच्या गुलामीतून मुक्त झाला. त्यानंतर 2 वर्षांनी म्हणजेच संविधान अंमलात आला. जय हिंद, जय.
January 26 or Republic Day is and India's national festival, which was declared a national holiday. Independence Day and Gandhi Jayanti are two another national holiday. On 26 of 1950, our country became totally democratic republic in the India's parliament after independence.
Morning all, I am Swaraj and I would like to welcome you all. How peaceful this morning is where we are gathered to celebrate our 76th Republic Day after uncountable sacrifices of our freedom fighters. We got independence on 15 August 1947 and because it only we can gather. एवढे बोलून मी माझ्या
कार्यक्रमाचे अध्यक्ष, पाहुणे, गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. भारतीय प्रजासत्ताक दिवस हा भारताच्या प्रजासत्ताकात दरवर्षी जानेवारी 26 या दिवशी पाळला जाणारा राष्ट्रीय सण आहे. भारताची राज्यघटना संविधान समितीने 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारली व ती 26 जानेवारी 1950 रोजी अंमलात आली. जवाहरलाल नेहरूंनी 1930 रोजी लाहोर अधिवेशनात तिरंगा फडकवून पूर्ण स्वराज्याची घोषणा केली होती. त्याची आठवण म्हणून 26 जानेवारी हा दिवस भारताच्या प्रजासत्ताकात अंमलात आणण्यासाठी निवड झाला. जय हिंद, महाराष्ट्र.
प्रमुख अतिथी, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, आपले मुख्याध्यापक, आदरणीय शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी आणि माझ्या मित्र मैत्रिणींनो, नमस्कार. माझे नाव शुभांगी. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते. आज मी आपल्यासमोर 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन निमित्त माझे मनोगत व्यक्त करणार आहे. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती आहे. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या, सर्वात प्रथम तुम्हाला आपल्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मला आज दोन शब्द बोलण्याची संधी दिल्याबद्दल आपल्या सर्व गुरुजनांचे आभार व्यक्त करते. आज मी फक्त भारतीय प्रजासत्ताक दिनाबद्दलची माहिती देणार नाही, तर आज मी आपल्या संविधानाचे महत्त्व, मूलभूत अधिकार आणि आपल्या संविधानाच्या कथेवाच्याबद्दल बोलणार आहे. आज आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. सांगायला खूप वाईट वाटते की हजारो नागरिक अजून ही संविधान दिन आणि प्रजासत्ताक दिन यातील फरक ओळखत नाही. आपल्याला या स्वातंत्र्याची, मूलभूत हक्काची किंमत राहिली. जय हिंद, महाराष्ट्र.
छान. या
पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी दोन शब्द बोलणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्याल अशी अपेक्षा बाळगते. भारत त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे भाग्यविधाते आहे. त्यांनी दिलेल्या संविधानामुळे या देशात स्वतंत्र, समता, बंधुता आणि न्यायाचे राज्य चालू आहे. धन्यवाद. भारताचा गणतंत्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण भारताचा गणतंत्र दिनाची साजरी करत आहोत. 26 जानेवारी 1950 रोजी आपला देश संविधान प्राप्त करून एक सार्वभौम लोकशाही देश बनला. या दिवशी आपण भारत जय हिंद, जय महाराष्ट्र.